तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि या कार्यक्रमानिमित्ताने आदरणीय दादा या ठिकाणी उपस्थित आहे आणि प्रमुख पाहुण्यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्यानंतर अहिल्याबाई होळकर आणि त्यानंतर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आणि त्या ठिकाणी झाशीची राणी या सर्व प्रतिमेचं पूजन करून आपण पुष्पहार अर्पण करावं.
नाही, दादाच्याच हातात, दादाच्याच हाताने.
काय
घ्या ना तुम्ही. मी ते घ्या ना, एक एक घ्या ना.
एक मुलीच्या हाताने.
तुझे जोडतात ना माणसं.
असं इधर भैया या मॅडमला फोटो बी कोणता राहिला झाशीची राणीचा. <laughs> एवढं बघा.
या एक फोटो घेऊ सर.
की आपल्याला कधी कमी समजायची गरज नाहीये, आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करू शकता. का कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपल्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आदरणीय राठोड सरांना अशी विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटं बोलावं.
विठ्ठलराव खैरे, तसेच प्रमुख पाहुणे, पत्रकार, विद्यार्थी मित्र आणि शिक्षक वर्ग. महिला दिनानिमित्त याची सुरुवात स्त्रियांच्या या सामूहिक एक संघटना तयार केली 1908 साली अमेरिकेमध्ये. 8 मार्च 1908 साली तेथे कपडाचा मोठा कारखाना होता.
त्याला आवाज करू नका मग.
काढून घ्या.
तुमचे पण आहे का मग? एक फोटो फोटो.
ते ह्या मुलींना द्या.
टाळ्या वाजवा. स्वाती मॅडम यांना अशी विनंती करतो. वेदिका खैरे यांनी समोर जायचं.
इथं जाईल फोटो काढ.
या पुष्पगुच्छाला हात लावतो.
सोनाक्षी.
या जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्वप्रथम आदरणीय व्यासपीठ, जमलेले सर्व विद्यार्थी, माझ्या शिक्षण शाळेचा पूर्ण स्टाफ, वयोवृद्ध, आपल्याला योगायोग मिळालेले प्रमुख पाहुणे भगवानराव सांगळे व विद्यार्थी मित्रांनो, आता या जागतिक महिला दिनानिमित्त जे काही प्रेरणा मॅडमनी भाषण केलं त्यामध्ये आम्हाला बोलायचं काही कामच ठेवलं नाही, कारण त्यामध्ये जेवढ्या काही महिलांनी कार्य केले, ज्या महिलाचे नाव आमच्या मुखपाठ होते, ज्या महिलाबद्दल आम्ही बोलू शकत होतो, अशा सर्वच महिलांबद्दल प्रेरणा मॅडमनी काय महिला काय करू शकते हे सगळं काही त्यांच्या त्या भाषणामध्ये सांगून दिलं. त्यामुळं खरोखर त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी परत काही आपल्याला बोलायला ठेवलं नाही आणि आपले जे मुखपाठ होते ते बोलल्यामुळं आता पुढं काही जास्त विषय लांबवायची गरज नाही, वेळही झालेला आहे. आणि या आजच्या या कार्यक्रमानिमित्त मी तर असं मॅडम सर्व शिक्षक, भगवानराव आमचे शिक्षक एवढे हुशार आहे सगळे, स्टाफ एवढा चांगला आहे. आता मला चिंता पडली या 2-3 मॅडम आमच्या निघून जाणार आहेत, ज्यांच्यामुळे घडलं आमचं घडतंय दुकान.
नाही नाही, याला सोडून जायचं नाही, याला पूर्ण बनवायचं.
नाही आता त्यांना नाईलाज आहे, त्यांना जावंच लागणार आहे ना, त्यांना जावंच लागणार आहे.
असं आहे का? अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं, आलं आलं.
महिला दिनानिमित्त मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. महिलाच्या बाबतीत जर विचार करायचं ठरलं की प्रत्येक असणारी महिला, अशा शेकडो महिला, महिलामुळंच शिवाजी घडले, महिलामुळंच महापुरुष घडले, महिलामुळंच भगतसिंग, राजगुरू सारखे महान लोक घडले. <clears throat> सगळं काही जे चालतंय ते सर्व काही महिलामुळंच चालतं. जर असं कोणाला वाटत असेल किंवा महिला ही कुठेतरी कमी पडते, तर हे सर्व या स्त्रियांनी दाखवून दिलेलं आहे की महिला ही कुठंच कमी पडत नाही. एवढंच काय, पण महाभारतामध्ये ज्या वेळेला खरोखर पराभवाची वेळ आली त्यावेळेला सुद्धा कैकेयीने रथाचा चाक उचलून धरल्याच्या नंतरच महाभारत जिंकता आलं, त्यावेळेस ती सुद्धा महिलाच होती. महिला अशी कुठेही कमी नाही. ज्या वेळेला पृष्ठकंस महिलाचा पिछा करू लागला, हालाकी ती महाभारतामध्ये ज्यावेळेस त्या सोरटमध्ये ते हरले, धर्मराज हरले, त्यावेळेला जेव्हा द्रौपदी त्याची विकण्याची वेळ आली त्यावेळेला सुद्धा तिथं महिलाच जड भरली. असं काही नाही की कुठं महिला कशा देतो. सर्वांनी तुम्ही जे नियोजन केलं याच पद्धतीचं नियोजन छोट्या मोठ्या कार्यक्रमात करत राहावं व आपल्या शाळेची परत परत अशीच प्रगती चालत राहू. दादा, तुम्ही जे बक्षीस डिक्लेअर केलं त्या बक्षिसाला तुम्ही हँडरायटिंग तुम्हाला पसंत पडल्याच्या नंतरच द्यावं,
नाही नाही, परीक्षक हे
काही
म्हणजे तसं तरच
असते.
काही विषय नाही.
द्यावं. असे आमचे मुलं ज्यांनी घडवायचे आणि तो मुलगा ज्यांनी घडवला, ज्या शिक्षकाच्या वर्गात घडला, त्या मुलांनी ज्या शिक्षकाचं नाव सांगत त्या शिक्षकाला सुद्धा मी 1000 रुपये बक्षीस तुमच्या समोर देईल.
नाही नाही नाही, देणार. हा.
एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.